नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय नौदलामध्ये एकूण 741 पदांची भरती निघालेली आहे. तर यामध्ये mts, स्वयंपाकी, चालक, फायरमॅन यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर या जाहिरातीबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. याचे 741 जागा दिलेली आहे. यामध्ये एकूण 11 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे 11 प्रकारचे पदे कुठले आहे आणि पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये पहिली पोस्ट चेअरमॅनची, याची एकूण एकच जागा आहे. नंतर चेअरमॅन फॅक्टरी 10 जागा, चेअरमॅन मेकॅनिक 18 जागा, सायंटिफिक असिस्टंट 4 जागा आणि अर्ज भरताना कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे व्यवस्थित चेक करायचं आणि यामध्ये हँडिकॅपच्या पण जागा दिलेल्या आहे. तर नंतरची पोस्ट आहे फायरमॅनची, ग्रुप सीची पोस्ट आहे. याच्या एकूण 444 जागा आहे आणि कोणत्या कमांडमध्ये किती जागा आहे हे चेक करू शकता. नंतरची पोस्ट आहे ड्रायव्हरची 58 जागा आहे आणि कोणत्या कमांडमध्ये किती जागा आहे चेक करू शकता. नंतरची पोस्ट आहे ड्रेसमन मेट 161 जागा. नंतर आहे पेस्ट कंट्रोल वर्कर 18 जागा. नंतर आहे कुकच्या 9 जागा आणि नंतर आहे मल्टीटास्किंग स्टाफ MTSच्या एकूण 16 जागा. तर असे 11 प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे आणि त्याच्या एकूण जागा दिलेल्या आहे. तर अर्ज भरताना कॅटेगरीनुसार जागा आपल्या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. बघा मित्रांनो, याची पात्रता पहिली पोस्ट आहे चेअरमॅन ॲनिमेशन वर्कशॉप, याची पात्रता मागितली bachelor of science with physics किंवा केमिस्ट्री किंवा मॅथेमॅटिक्स, ठीक आहे, किंवा तुमचा डिप्लोमा जर झाला असेल केमिकल इंजिनिअरिंगमध्ये तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता, BSc किंवा केमिकल इंजिनिअरिंगमधले डिप्लोमा. नंतरची पोस्ट आहे चेअरमॅनची, त्याची पात्रता आहे BSc किंवा डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा मेकॅनिकल किंवा कॉम्प्युटर, ठीक आहे, चेअरमॅन फॅक्टरीसाठी पात्रता आहे. नंतर चेअरमॅन मेकॅनिक, याची पात्रता डिप्लोमा इन मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग, ठीक आहे, आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स. नंतरची पोस्ट सायंटिफिक असिस्टंट, याची पात्रता मागितली BSc degree in physics किंवा केमिस्ट्री किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑसिनोग्राफी विथ 2 इयर एक्सपिरियन्स, 2 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट ड्राफ्ट्समनची, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी ड्राफ्ट्समनचं सर्टिफिकेट मागितलेलं आहे, 10वी पास आणि संबंधित सर्टिफिकेट. नंतरची पोस्ट फायरमॅनची, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि तुमच्याकडे एलिमेंटरी किंवा बेसिक किंवा ऑक्झिलरी फायर फायटिंग कोर्स झालेला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि हाईट मागितलेली आहे 165 सेंटीमीटर, चेस्ट मागितली आहे 81.5 सेंटीमीटर, 85 सेंटीमीटर फुगून, वजन मागितलं आहे 50, ठीक आहे.
नंतरची पोस्ट आहे फायरमॅन इंजिन ड्रायव्हर. तर याची पात्रता मागितली 12वी पास आणि अवजड वाहन चालवण्याचा परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स असणे गरजेचं हेवी. आणि या ठिकाणी हाईट वगैरे मागितली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. नंतरची पोस्ट आहे ट्रेड्समन मेटची. याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास आणि तुमचं ITI झालं असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे पेस्ट कंट्रोल वर्कर. याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला नॉलेज ऑफ हिंदी किंवा रिलिजन लँग्वेजचं असणे गरजेचं आहे. 10वी पास असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. नंतरची पोस्ट स्वयंपाकाची. याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि एका वर्षाचा अनुभव. ठीक आहे, एक वर्ष अनुभव असणे गरजेचं आहे कुकसाठी. आणि शेवटची पोस्ट आहे MTS. याची पात्रता मागितली 10वी पास. 10वी पास असेल किंवा ITI झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तसे 11 प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ITI कोणत्या याच्यात पाहिजे ते एनेक्झर 1मध्ये दिलेलं आहे, हे चेक करून घ्यायचं. तर मित्रांनो, ट्रेड्समन मेटची जी पोस्ट आहे यामध्ये कोणकोणता ITI मागितलेला आहे हे संपूर्ण लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे ITI ट्रेडची. जर यामध्ये तुमचा ITI झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा जी आहे ते चेअरमॅनची ज्या पहिल्या दोन पोस्ट आहे याची वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत, नंतर चेअरमॅन मेकॅनिक आणि सायंटिफिक असिस्टंट 30 वर्षापर्यंत, नंतर ड्रॉट्समनची 18 ते 25 वर्षापर्यंत, नंतर आहे फायरमॅन आणि फायर इंजिन ड्रायव्हर 18 ते 27 वर्षापर्यंत आणि उर्वरित जे पोस्ट आहे 18 ते 25 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जे एक्झाम शुल्क असणार आहे ते 295 रुपये, लक्षात ठेवायचं. यामध्ये SC ST, अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन OBC पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. मित्रांनो, तुमची या ठिकाणी एक्झाम पण घेतल्या जाणार आहे. यामध्ये सिलेबस बघा, जनरल इंटेलिजन्स 25 प्रश्न 25 मार्क्स, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 25 मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 25 मार्क्स आणि इंग्लिश लँग्वेज 25 प्रश्न 25 मार्क्स. 100 मार्क्सचा पेपर असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. आणि संपूर्ण सिलेबस जो आहे या PDFमध्ये दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा, म्हणजे कोणत्या घटकावर कोणते प्रश्न या ठिकाणी विचारल्या जाणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 2 ऑगस्ट. 2 ऑगस्ट रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 2 ऑगस्ट अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर ही संपूर्ण PDF जी आहे ही व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच अर्ज भरायचा. संपूर्ण PDF हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरीशी प्रत्येक अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.